या खायला. मी दाखवल्याप्रमाणे करून बघा, एक नंबर रेसिपी होणार. वरून खुसखुशीत एकदम, हे बघा, आणि आतमधनं हे बघा एकदम मऊ. हे बघा, बटाट्यांना एक नंबर चव लागते, खमंग चव लागते बटाट्याची. नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत Gazane. मी तुम्हाला भरपूर असे भज्यांचे प्रकार करून दाखवलेले आहेत, डाळींपासून दाखवलेले आहेत, पालेभाज्यापासून दाखवलेले आहेत, पण आज मी तुम्हाला हा बटाट्याचा नवीन प्रकार करून दाखवणार आहे. तो म्हणजे कसा, आता तुम्ही घरात कसं कांदा भजी तुम्हाला माहिती असेल आणि बटाटे स्लाइस करून बेसनात बुडवायचे आणि सोडायचे, पण आज हा बटाटा मी बारीक चिरून अशी मस्तपैकी भजी करून दाखवणार आहे. खायला तर एक नंबर लागते. बटाटा कसा अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत हा बटाटा भजीचा प्रकार सगळ्यांना आवडतो, म्हणजे कुठच्याही भजीचा प्रकार सगळ्यांना आवडतोच, पण हा बटाट्याचा नवीन प्रकार तो तुम्ही आवर्जून करा, एक नंबर होते भजी. आता मी तुम्हाला साहित्य सांगतो. हे बघा, 4 बटाटे धुवून घेतलीत आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये म्हणजे ह्या भजीमध्ये कोथिंबीर आणि मिरची जास्त घ्यायची आहे, हे आठवणी लक्षात ठेवा. 8 पाकळ्या लसणीच्या घेतल्यात, हे आलं घेतलंय, हे आपल्याला दरदरीत बारीक करून टाकायचंय, चव एक नंबर लागते. सोडाकार घेतलाय थोडासा, लाल मसाला, मीठ, तेल आणि पाणी. आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन घ्यायचंय. आता मी ही बटाटी कापून घेतो, एकदम बारीक काचऱ्या करायचे आहेत, दाखवतोय तुम्हाला. मी दाखवल्याप्रमाणे कापून घ्या. 2 भाग करायचे आणि हे बघा अशा कापून घ्यायच्या. तशीच मी सर्व बटाटी कापून घेतो. थोडी थोडी करून पाण्यात टाकून घ्यायची, म्हणजे का ही बटाटी काळी पडू नये म्हणून. आपली ही बघा सगळी बटाटी कापून घेतली आहे, अशी तुम्ही पण कापून घ्या आणि कापून झाल्यावर लगेच पाण्यात टाकून ठेवायची, काळी पडू नये म्हणून. आता मी मिरची कापून घेतो. हे बघा, मिरची जरा जाड आहे ना, म्हणून काय करायचं, तुमच्याकडे जर बारीक असेल तर डायरेक्ट कापायची. म्हणजे दोन हे बघा मध्ये बरोबर असं हे भाग करायचा आणि बारीक कापून घ्यायची. मिरची टाकाचा, जरा आली ना दाताखाली तिखट, आडत चव लागते. जरा 2 भाग हिचे पण करतो.
आपली मिरची कापून झालेली आहे. आता मी कोथिंबीर कापून घेतो. तुम्हाला माहिती आहे मी काय सांगतो कोथिंबीर कापताना. देठाची बाजू बारीक, पानाची बाजू जरा जाड, अशी पटकन कापून घेतो. सुरीला धार असली ना की काय टेन्शन नाही हो, पटकन सगळं कापून होतं. आता ही बघा पानाची बाजू आलेली आहे, जरा जाडसर कापायची.
भजी म्हणजे दिसते सुंदर ना दादा?
होय. ह्याच्यामध्ये कोथिंबीर जास्त घ्यायची, चव एक नंबर लागते भजीची. 10 पाकळ्या लसणीच्या आणि थोडासा आल्याचा तुकडा बारीक दरदरीत कुटून घ्यायचा आहे. हे बघा आलं लसूण चांगलं दरदरीत कुटून घेतलंय. आपली सगळी तयारी झालेली आहे भजीची. आता आपल्याला काय करायचं, ही पाण्यात ठेवलेली बटाटी चांगली धुवून अशी हे बघा पाणी नितळवायचं आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायची.
साधारण बटाटा कापायच्या अगोदर पण धुतलेलं आणि कापल्यानंतर पण एकदा पाण्यातून धुवून घ्यायचं.
हा, बारीक चिरलेली मिरची, आलं लसूण पेस्ट, थोडा लाल मसाला आणि मीठ, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सगळं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचंय. सगळ्या बटाट्याला कोथिंबीर, मसाला सगळं लागलं पाहिजे. सगळं आपलं हे मिश्रण आता मिक्स झालंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन टाकायचंय. थोडं थोडं बेसन घेऊन चांगला असा गोळा तयार करून घ्यायचा आणि थोडासा सोडा खार, सोडा खार थोडासा टाकाच,
पण जास्त नाही हा दादा, बघा एकदम थोडासा टाकलाय, एक दोन चिमूट टाकलाय.
हो होय. आता अलगद हाताने सगळं असं मिक्स करून घेऊया. ही भजी तुम्ही कराचा, एक नंबर लागते चव हिची. कोथिंबीर मात्र जास्त घ्या. हे बघा गोळा होत नाही ना, अजून जरासं आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन घ्यायचंय. हे बघा मिश्रण आपलं तयार आहे. पाणी न टाकता हे मिश्रण मी तयार करून घेतलंय. तुम्हाला जरा तुमचं जरा सुकं झालं, थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि व्यवस्थित हे बघा गोळा होतोय. असं मिश्रण तयार करून घ्यायचं.
दादान कशी बटाटे चिरल्यानंतर लगेच पाण्यात टाकला होती ना, त्यामुळे आता पाण्याची अजिबात गरज लागली नाही.
होय बाबे,
मिश्रण सुक्कं नाही झालं, त्याला ओलसरपणा होता, त्यामुळे पाणी अजिबात आपल्याला एक्स्ट्रा टाकावं लागलं नाही.
मिश्रण तयार आहे. पटकन गरमागरम सोडतो आणि तुम्हाला खायला देतो. हे बघा असं या मिश्रणामध्ये ही बटाटी दिसली पाहिजे.
मग त्या अंदाजान बेसन टाकायचं.
होय, आपल्याला कसे गोळे सोडायचे नाहीत. हे बघा ही चार बोटं कशी जरा पसरवायची आणि सोडायची. दाखवतो तुम्हाला. हे बघा,
म्हणजे अशी गोल गोल नाही सोडायची, हातात येईल तसं मिश्रण धरायचं आणि सोडायचं.
होय, हा डायरेक्ट सोडायचं.
हे बघा, अलगद झाडांशी वरती खालती करून चांगली अशी खरपूस भाजून घेतो.
कमी गॅस करून तळलात नेहमीप्रमाणेच, कमी गॅस करून तळला की तेलकट होईल, कडकडीत तेलात फास्ट गॅस करून तळला की कशी करपेल, म्हणून आपण तेलाचा अंदाज घ्यायचा आणि मग तळायची.
होय.
मीडियम टू हाईट वर साधारणपणे आपण तळून घ्यायची.
बघा कशी दिसते मस्त.
होय.
जरा खरपूस रंग आला की एक नंबर चवीला. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा नक्की. हे बघा, आपली भजी तयार आहे खाण्यासाठी. आता मी काढतो. जरा गॅस बारीक करायचा. मगासारखंच खरपूस रंगावर चांगली अशी भाजून घेतो. तेल नितळू द्यायचं. या खायला. मी दाखवल्याप्रमाणे करून बघा, एक नंबर रेसिपी होणार. हे बघा, वरून खुसखुशीत एकदम, हे बघा, आणि आतमधनं हे बघा एकदम मऊ. हे बघा, बटाट्यांना एक नंबर चव लागते, खमंग चव लागते बटाट्याची.